लोकांना फसवण्याच्या उद्देशाने भारतीय चलनी नोटा बनवण्याचे साहित्य जवळ बाळगणाऱ्या टोळीवर मंगरुळपीर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई केली आहे. एक लाख अठ्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजता पोलीस स्टेशन मंगरुळपीर येथे गोपनीय माहिती मिळाली की एक कथिया रंगाची इंडिगो कंपनीची कार क्रमांक एम एच तीस ए एफ दहा ब्याऐंशी यामध्ये तीन इसम नकली चलनी नोटा बनवण्याकरिता लागणारे साहित्य नांदेडवरून घेऊन येत आहे. अशा माहितीवरून अकरा वाजताच्या सुमारास कारवाई पथक नाकाबंदी करीत असताना वाशिमकडून एक कथिया रंगाची इंडिगो कंपनीची कार क्रमांक एम एच तीस ए एफ दहा ब्याऐंशी ही येताना दिसल्याने कारवाई पथकाने सदर वाहनास थांबवण्याचा इशारा केला असता ती न थांबता कारंजा रोडने पळून जात असताना सदर वाहनाचा पाठलाग करून पकडले आणि सदर वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये तीन इसम मिळून आले. त्यांनी त्यांची नावे अनुक्रमे शिवाजी साहेबराव खराडे वय त्रेपन्न वर्ष राहणार शिवाजीनगर कारंजा, शेख जावेद शेख लालन वय चौवेचाळीस वर्ष राहणार मस्जिदपुरा कारंजा, शेर खान मेहबूब खान वय शेहेचाळीस वर्ष राहणार मोती मस्जिद काझीपुरा कारंजा असे सांगितले. सदर इसमांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ एक भुरकट रंगाची बॅग मिळून आली. सदर बॅगेमध्ये काळ्या रंगाच्या चलनी नोटांचे आकाराचे कापलेले कागदाचे सोळा बंडल मिळून आले. तसेच सदर वाहनामध्ये एक पांढऱ्या रंगाची प्लास्टिक can ज्यामध्ये अंदाजे दोन लिटर कोणत्या तरी द्रव्याने भरलेले मिळून आले. सदर चलनी नोटाचे आकाराचे कागदाचे बंडल आणि द्रव्याबाबत नमूद इसमांना विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. वरून त्यांना पुन्हा विश्वासात घेऊन विचारपूस केली असता नमूद इसम यांनी सांगितले की नमूद चलनी नोटाच्या आकाराच्या काळ्या रंगाचे बंडल हे नमूद द्रव्याच्या सहाय्याने नकली पाचशेच्या पाचशे रुपयाच्या नोटा तयार करण्या करण्यासाठी त्यांनी मोबाईल क्रमांक eight three nine zero zero two three eight four eight धारक नामे हाजी साब राहणार नांदेड नावाच्या इसमाकडून नगदी एक लाख रुपये देऊन घेऊन आल्याचं सांगितलं आहे. Dhumakul Maharashtra News साठी कारंजा लाड जिल्हा प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.